सातपूर हद्दीतील पाईपलाईन रोडवरील नेपाळी युवकाच्या खुनामागे प्रेम प्रकरण असल्याचं समोर आले असून मयत महेंद्रा सारकी यांच्या मित्रानेच खून केल्याचा पोलिसांचा संशय आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली असून त्यांना न्यायालयात हजर केले असता 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. विश्वसनीय सूत्रांनी सांगितले की कौशल्य व्हिला येथे राहणारा नेपाळी युवक महेंद्र प्रकाश सारकी याचा गळा चिरून खून केल्याची घटना सोमवार दिनांक 1 रोजी सकाळी गुलमोहर कॉलनीत उघडकीस आली. या प्रकरणी सातपूर पोलिसात अज्ञात संशयितांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार मयत महेंद्रा सारकी हा एका नेपाळमधील मुलीच्या संपर्कात होता, तर त्याच्या समवेत काम करणारा व एकाच फ्लॅटमध्ये राहणारा मित्रही त्याच मुलीच्या संपर्कात होता. त्यातून त्यांच्यात वादही झाला होता. याच कारणातून संशयित मित्राने रविवारी दिनांक 31 रोजी रात्री पुन्हा महेंद्रा याच्याशी वाद घातला आणि त्यातूनच त्याने त्याचा गळा चिरून खून केला. तसेच इमारतीच्या टेरेसवरून त्यास अजून एकाच्या साथीने खाली फेकून दिल्याचे समजते. तपासादरम्यान पोलिसांच्या निदर्शनास आले की मयत महेंद्र सारकी हा नेपाळमधील एका मुलीच्या संपर्कात होता. त्याचा मित्र ईश्वर याच्या समोर तो तासन तास तिच्याशी फोनवर गप्पा मारायचा. हे ईश्वरला नेहमीच खटकायचे. ईश्वरने तिला मेसेज करून तिच्याशी गप्पा करण्याचाही प्रयत्न केला होता. मात्र महेंद्रा आपल्या समोर मुद्दाम बोलत असल्याने त्याच्या मनात महेंद्राविषयी राग अनावर झाला होता. ईश्वरने त्याचा साथीदार प्रकाश सेठी याच्या मदतीने त्याचा काटा काढला. सातपूर पोलिसांनी ईश्वर व प्रकाश या दोन्ही आरोपींना मंगळवारी रात्री अटक केली असून त्यांना न्यायालयात हजर करण्यात आले. त्यांना दिनांक 6 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे, अशी माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी पत्रकार परिषदेत दिली.
2 दिवसापूर्वी श्रमिक नगर सातपूर एरियामध्ये आम्हाला महेंद्र प्रकाश साकी नावाच्या व्यक्तीची या ठिकाणी डेड बॉडी मिळाली होती. डेड बॉडी मिळाल्यावरून सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी 302चा गुन्हा दाखल केला होता. ह्याचा खून कुणी केला असेल आणि कशा पद्धतीने झाला असेल ह्याच्या तपासासाठी 7 टीम तयार करण्यात आल्या होत्या. ह्याच्यामध्ये युनिट 1, युनिट 2, सातपूर DB आणि अंबड DB यांच्या अंतर्गत 7 टीम तयार करण्यात आल्या होत्या. या टीमच्या अनुषंगाने ज्यावेळेस आमचा तपास पुढे चालू झाला तर ह्याच्यामध्ये ईश्वर सारखी की जो त्या हॉटेलमध्ये ह्या मैताबरोबर ह्या ठिकाणी काम करायचा, त्याच्यावरती आमचा संशय ह्या ठिकाणी वाढला आणि त्याच्या अनुषंगाने तपास केला असता ह्या ईश्वर सारखी ह्यांनीच ह्या मैताला ह्या ठिकाणी गच्चीवरती मारून टाकल्याचं लक्षात आलं आणि त्याच्याबरोबर प्रकाश असल्याचं लक्षात आलं. गुन्हा डिटेक्ट झालेला आहे आणि साधारणतः मुलीच्या प्रेमसंबंधातून हा गुन्हा झाल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. पुढील तपास सातपूर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. ह्याच्यामध्ये जे एकत्र राहणारे 14 ते 15 लोक होते आणि सगळे राहणारे नेपाळ आणि परिसरातले होते या ठिकाणी. तर त्या सर्व लोकांना आम्ही ताब्यात घेतलं. 7 आम्ही टीम तयार केल्या होत्या आणि त्या टीम प्रत्येक टीमला प्रत्येक आरोपीच्या अनुषंगाने इंट्रॉगेशन सुरू केलं होतं. त्यांचं दिवसभराचं या ठिकाणी दिवसभराचं त्यांचं कामकाज कसं होतं, कशा पद्धतीने ते राहत होते, त्यांचे मोबाईल फोनचं ॲनालिसिस या ठिकाणी सुरू केलं होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्हाला मयत आणि जो काही आरोपी आहे त्या आरोपींच्या फोनमध्ये काही महत्त्वाची माहिती या ठिकाणी मिळाली आणि त्याच्यावरून गुन्ह्याची उकल झाली.